विरार पश्चिम बोळींज येथील एका अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगच्या 18व्या माळ्यावरून एकाच कॉलेजमधल्या दोन तरुणांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असता मयत तरुणांची ओळख पटविण्यात यश आले आहे. श्याम घोराई वय वर्ष 20 आणि आदित्य रामसिंग वय वर्ष 21 अशी मयत तरुणांची नावे आहेत. दोघेही नालासोपारा परिसरात राहणारे असून कॉलेजमध्ये एकाच वर्गात शिकणारे होते. विरार पश्चिम बोळींज येथील एका इमारतीचे काम सुरू असलेल्या इमारतीच्या 18व्या मजल्यावरून या दोघांनी उडी घेत आत्महत्या केल्याची माहिती आहे. पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करून तपास सुरू केला आहे.
जो ओलांडा नाका आहे त्या परिसरामध्ये एक अंडर कन्स्ट्रक्शन इमारतीचं काम चालू आहे. तिथून दोन मुलं खाली पडून मयत झालेली आहेत अशी माहिती मिळाली होती. तात्काळ पोलीस फोर्स जो आहे तो तिथे आमचे सर्व ऑफिसर पोहोचले. पोहोचल्यानंतर आसपासचा परिसर जो आहे तो सर्व तपासण्यात आला. संशयास्पद काही आढळून आलेलं नाही. झालेल्या घटनेच्या संदर्भाने तात्काळ ADR जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने पुढील तपास जो आहे तो तपास करण्यात येतो. मुळात कुठल्या कारणामुळं झालेला आहे या गोष्टीचा तपास चालू आहे आणि दोन्ही मुलं आहेत ही कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्षाला शिकणारी आहेत. मार्केटिंग सुरुवातीची जी प्राथमिक माहिती आहे ती मुलं पडल्यानंतर तात्काळ त्या बिल्डिंगसाठी जो एक वॉचमन तिथे नेमलेला होता त्या वॉचमननी आवाज ऐकल्यानंतर ते पाहिलं आणि तात्काळ पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे आणि पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर साधारण 4 मिनिटांमध्ये आमचा स्टाफ जो आहे तो स्पॉटवरती पोहोचलेला आहे.
मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप मृत तरुणांच्या कुटुंबियांकडून करण्यात येत आहे. पोलिसांनी योग्य तपास करून या गुन्ह्याचा छडा लावण्याची मागणी केली आहे.
तो यहाँ पे आके देखे तो मेरे बच्चे का एक्सीडेंट मर्डर हुआ है। समझ लो। ये लोग बोले कि एक्सीडेंट हो, अपने आप से सुसाइड किया है, मगर नहीं सर, उसको मर्डर हुआ है, दोनों बच्चे का मर्डर हुआ है। सर हमारे घर पे वो लड़के आए, बोले, इनका लड़का आया, बोला कि अब आंटी हम लोग जा रहे हैं नीचे, अभी आ रहे हैं घूम के 10 मिनट में। और एक लड़की के चक्कर में ये सब सारा बवाल हुआ है, मुझे ऐसा लगा। बाद में पता चला कि मेरे लड़का बताया कि पापा एक लड़की थी, उससे वो लोग का झड़प हो, बीच में झड़प हुआ था। तो बीच में वो इनका लड़का बोला कि चलो भाई हमारा सॉर्ट आउट करवा, दोनों जन बोले दोस्त सॉर्ट आउट करवा दे आदि। तो वो लड़का मेरा बोला चल ठीक है हम करवा दे। एक बार इसके पहले सॉर्ट आउट करवाया था अपना नवरात्रि में। तो अभी ये लोग सॉर्ट आउट कराने के बहाने पता नहीं कैसे भाई का इधर उधर गए ये लोग, इधर आने के बाद इधर ऐसा हो गया कांड। और उनके घर पे लड़की 12 बजे घर पे गई थी उसी दिन जिस दिन मर्डर हुआ।
राहुल इंटरनॅशनल महाविद्यालयात एकाच वर्गात शिकणारे दोघे कॉलेज तरुण एकाच वेळी आत्महत्या करतात हे प्रकरण संशयास्पद वाटत असून पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावावा अशी मागणी जोर धरत आहे.
तुम्हारे इसमें फटाक से।